नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी संध्या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. बघा मंडळी, आता उद्या बावीस जानेवारी दोन हजार सव्वीसला आहे माघी गणेश चतुर्थी.
तर या हा दिवस विनायक चतुर्थी म्हणून किंवा तिलकुंद चतुर्थी म्हणून ओळखला जातो. बघा मंडळी, माघी गणेश च चतुर्थीला गणपती बाप्पाचा जन्म झालेला आहे आणि हा दिवस गणपती बाप्पाचा जन्मदिवस म्हणून सुद्धा साजरा केला जातो. म्हणून या दिवशी आपल्याला गणपती बाप्पाची विशेष अशी पूजा करायची असते आणि त्यांना विशेष असा एक नैवेद्य आपल्याला या दिवशी आवर्जून दाखवायचा असतो. जर आपण हा नैवेद्य गणपती बाप्पाला दा दाखवला तर गणपती बाप्पा आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्या सर्व मनोवांछित इच्छा ते पूर्ण करतात आणि आपल्या घरावरचं आपल्यावरचं सर्व विघ्न संकट गणपती बाप्पा दूर करत असतात. आता कशी करायची पूजा, कुठला आहे तो नैवेद्य हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
योगिनो ध्यायन्ति नित्यं त्वं ब्रह्मा त्वं विष्णुस्त्वं रुद्रस्त्वम् इन्द्रस्त्वम् अग्निस्त्वं वायुस्त्वं सूर्यस्त्वं चन्द्रमास्त्वं ब्रह्म भूर्भुवस्वरो गणाधिपरतरः अर्धेन्दुलिसितं तारेण रुद्रम् एकत्वं मनुस्वरूपं ककारपूर्वरूपं गीता सन्धिः सैषा गणेश विद्या गणकऋषिः निश्रित गायत्री छन्दः गणपतिर्देवता.
तर बघा, श्री गणेश लहरी ज्या दिवशी प्रथम पृथ्वी तलावर आल्या, म्हणजेच ज्या दिवशी श्री गणेशाचा जन्म झाला तो दिवस होता माघ शुद्ध चतुर्दशी. तेव्हापासून गणपतीचा आणि चतुर्थीचा संबंध जोडला गेलेला आहे. माघ शुद्ध चतुर्दशी ही चतुर्थी ही श्री गणेश चतुर्थी गणेश जयंती म्हणून साजरी केली जाते. या तिथीचे वैशिष्ट्य म्हणजे काय, तर या तिथीला श्री गणेशाचे तत्व हे नेहमीच्या तुलनेने एक सहस्रपटीने या पृथ्वी तलावर कार्यरत असते.
ॐ गं गणपतये नमः. ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्.
म्हणून या दिवशी आपण गणपती बाप्पाचे पूजन करतो, त्यांची सेवा करतो आणि त्यांचा कृपा आशीर्वाद आपण लाभून घेत असतो.
एकदतरजप्रविष्टं पाशमङ्कुशधारिणं रदं च वरदं हस्तैर्बिभ्राणं कुशध्वजं रक्तं लम्बोदरं शूर्पकर्णकं रक्तवा.
आणि अवश्य या दिवशी आपल्याला या गोष्टी करायच्या आहेत. तर बघा, दरवर्षी आपण भाद्रपद महिन्यात आपण गणेशोत्सव साजरा करत असतो, पण त्याआधी महाराष्ट्रामध्ये माघ महिन्यामध्ये सुद्धा गणेशोत्सव साजरा केला जातो, त्याला माघी गणेश जयंती असं म्हणतात. तर बघा, माघी गणेश जयंतीलाच विनायक चतुर्थी किंवा तिलकुंद चतुर्थी असे सुद्धा म्हटले जाते. महाराष्ट्रात बघा काही ठिकाणी या दिवशी या दिवसापासून दीड दिवसाचा गणपती सुद्धा आणला जातो, त्याची विधिवत पूजन केले जाते आणि गणेशोत्सव साजरा केला जातो. ज्याप्रमाणे आपण भाद्रपद महिन्यामध्ये करतो त्याचप्रमाणे माघ महिन्यामध्ये सुद्धा दहा दिवसाचा कुणी कुणी बसवतात, कुणी कुणी दीड दिवसाचा सुद्धा बसवतात. बघा, पौराणिक कथेनुसार गणपतीने राक्षसांना मारण्यासाठी तीन वेळा अवतार घेतला होता. पहिला अवतार वैशाख शुद्ध पौर्णिमेला, ज्याला पुष्टीपती विनायक जयंती असे म्हटले जाते, आणि दुसरा अवतार म्हणजे भाद्रपद शुक्ल चतुर्दशीला श्री गणेश चतुर्थी म्हणून ओळखली जाते, जी आपण भाद्रपद महिन्यामध्ये साजरा करत असतो. आणि बघा, तिसरा अवतार म्हणजे माघ शुक्ल गणेश जयंती, जी दिवशी आपल्याला गणपती बाप्पाचं पूजन कसं करायचं आहे, त्यांची विधिवत पूजा कशी करायची, त्यांना नैवेद्य कुठला दाखवायचा आहे हे जाणून घेऊया. तर बघा, जर तुम्हाला तुम्ही दरवर्षी करत असाल तर तुम्ही विधिवत गणपती बाप्पा आणून, मातीचे गणपती बाप्पा आणून त्यांची पूजा करायची आणि त्यांचं विसर्जन केलं जातं. जर तुमच्याकडे तसं करत असतील तर तुम्ही अवश्य तसं करा, पण जर तुमच्याकडे करत नसतील तर तुम्ही आपल्या देवघरामध्ये, प्रत्येकाच्या देवघरामध्ये गणपती बाप्पाची मूर्ती असतेच, तर त्याची तुम्ही विधिवत पूजा करू शकता. आता ती कशी करायची बघा. आता ही जी पूजा आहे तुम्ही देवघरामध्ये सुद्धा करू शकता किंवा बाहेर चौरंग पाट मांडून त्यावर कपडा अंथरून तिथे सुद्धा तुम्ही करू शकता किंवा देवघराच्या समोर जरी केली तरीही चालते. तर बघा, या दिवशी सर्वात अगोदर आपला आवरल्याच्या नंतर आंघोळ वगैरे स्नान सर्व झाल्याच्या नंतर आपल्याला देवपूजा करून घ्यायची आहे. देवपूजा झाल्याच्या नंतर देवघरातील जी गणपतीची मूर्ती आहे ती तामणात घ्यायची, त्याच्यावर अगोदर आपल्याला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना अगोदर पाण्याने करायचा आणि अभिषेक करत असताना आपल्याला तुम्ही गणपती अथर्व शीर्ष पठण करू शकता किंवा ओम गंगणपतये नमः, ओम गंगणपतये नमः या मंत्राचा देखील तुम्ही जप करत करत अभिषेक करू शकता. बघा, सर्वात अगोदर पाण्याने अभिषेक करायचा, त्यानंतर पंचामृताने अभिषेक करायचा आहे आणि त्यानंतर परत पाण्याने करायचा आणि नंतर गणपतीची मूर्ती स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आणि धुवून घेतल्याच्या नंतर ती आपल्याला चौरंगावर किंवा पाटावर मांडायची आहे. त्या अगोदर थोड्याशा अक्षदा टाका, त्याला त्याच्यावर हळद कुंकू आणि नंतर गणपती बाप्पा त्याच्यावर विराजमान करा. त्या अगोदर आपल्याला दिवा आणि अगरबत्ती लावून घ्यायची आहे. कुठलीही पूजा करत असताना आपण दिवा लावून घेत असतो अगोदर आणि त्यानंतर गणपती बाप्पाची आपल्याला विधिवत पूजा करायची आहे. बघा, गणपती बाप्पाला तुम्ही अष्टगंध लावू शकता, गुलाल लावा, त्यांना जानवं घाला, त्यांना वस्त्रमाळ घाला, त्यांना फूल वाहा, तुमच्याकडे हार असतील, तुमच्याकडे फेटा असेल तर ते गणपती बाप्पाला घाला आणि त्यानंतर गणपती बाप्पाला आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. आणि या दिवशी आवर्जून गणपती बाप्पाला लाल फूल अर्पण करा आणि एकवीस दुर्वा अर्पण करायला विसरू नका. त्यामुळे आपल्या आवर्जून आपल्याला या दिवशी एकवीस दुर्वा आणि भेटलं तर जास्वंदाचं नाहीतर गुलाबाचं कुठलंही लाल फूल आपल्याला या दिवशी अवश्य गणपती बाप्पाला अर्पण करायचं आहे. हे झाल्याच्या नंतर गणपती बाप्पाला तुम्ही गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवू शकता आणि आरती करू शकता. पण बघा, आता आपण नेहमी गणपती बाप्पाला काय करतो, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवतो किंवा मोदकाचा नैवेद्य दाखवतो. पण बघा, या दिवशी फक्त याचाच नैवेद्य न दाखवता या दिवशी तिलकुंद चतुर्दशी या दिवशी म्हटली जाते, चतुर्थी. तर या दिवशी आपल्याला गणपती बाप्पाला तिळाचा नैवेद्य दाखवायचा आहे. तो आता तुम्ही तिळाचे लाडू करू शकता किंवा तिळ तीळ आणि गूळ एकत्र करून त्याचे मोदक तयार करू शकता किंवा तुम्ही नुसतं तिळगुळ तरी गणपती बाप्पाला या दिवशी अर्पण करायचं आहे. पण नैवेद्यामध्ये आपल्याला तिळाचा वापर करायचा आहे. तेव्हा जर तुम्ही असं केलं तर गणपती बाप्पा तर या दिवशी आपल्याला गणपती बाप्पाला तिळाचा नैवेद्य दाखवायचा आहे. तो आता तुम्ही तिळाचे लाडू करू शकता किंवा तीळ तीळ आणि गूळ एकत्र करून त्याचे मोदक तयार करू शकता किंवा तुम्ही नुसतं तिळगुळ तरी गणपती बाप्पाला या दिवशी अर्पण करायचं आहे. पण नैवेद्यामध्ये आपल्याला तिळाचा वापर करायचा आहे. तेव्हा जर तुम्ही असं केलं तर गणपती बाप्पा तुमच्यावर प्रसन्न होतात आणि तुमच्या मनातील सर्व मनोवांछित इच्छा गणपती बाप्पा पूर्ण करत असतात. हे बघा, हे झाल्याच्या नंतर आपल्याला गणपती बाप्पाच्या काही सेवा देखील करायच्या आहेत. तर बघा, तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही गणपती अथर्वशीर्षाचं अकरा वेळेस पठण करू शकता आणि गणपती स्तोत्राचं एक वेळेस किंवा गणपती स्तोत्र एक वेळेस आणि गणपती अथर्वशीर्ष एक वेळेस. तर ही आपल्याला ही सेवा अवश्य आपल्याला या दिवशी करायची आहे. त्यानंतर बघा, तुम्ही तुमच्या जवळ असलेल्या एखाद्या गणपतीच्या मंदिरामध्ये सुद्धा जायचं आहे आणि तिथे जाऊन सुद्धा तुम्ही दर्शन घ्यायचं, प्रसाद ग्रहण करायचा आहे. या प्रकारे आपल्याला माघी गणेश जयंतीचा उत्सव आपल्याला साजरा करायचा असतो. बघा, आपण दहा दिवसाचा किंवा दीड दिवसाचा जर तुम्ही गणपती बसवत नसाल तर या प्रकारे तुम्ही पूजा करून गण गणेशोत्सव आपण साजरा करू शकतो. बघा, गणपती बाप्पाचे गणपती बाप्पाची सेवा केल्यामुळे गणपती बाप्पा आपल्यावर कुठल्याही प्रकारचं विघ्न येऊ देत नाही, ते विघ्न हरता असतात आणि आपल्या सर्व इच्छा ते पूर्ण करत असतात. म्हणून आपल्याला या दिवशी अशा प्रकारे सेवा करायची आहे, त्यांची पूजा करायची आहे. तर ही छोटीशी माहिती होती जी मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.